सर्वांना नमस्कार. दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवारमध्ये रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवेतर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे शनिवार, म्हणजे मुलांचा आनंदाचा दिवस आणि म्हणूनच आज आमच्या नवीन शेवे शाळेतील सगळी पहिली ते सातवी पर्यंतचे जे विद्यार्थी आहेत ते स्वर्गात आकाशगंगा हे एक कृतीयुक्त गीत सादर करीत आहेत. चला तर मग आपण पाहूया आणि आमच्या या मुलांचं कौतुक करूया.
गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. उडाल्या पायऱ्या शंभर, उडाल्या पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. स्वर्गात आकाश गंगा, ये गंगेला सोनेरी घाट. स्वर्गात आकाश गंगा, ये गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या शंभर, घाटाला पायऱ्या शंभर. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार, झाला आनंद, झाला आनंद आली बहार.